इगतपुरी तालुक्यातील माणिकखांब येथे कैलासवासी पांडू चव्हाण यांच्या स्मरणार्थ वृक्षमित्र बंटी पगार यांच्या संकल्पनेतून भव्य वृक्षारोपण सोहळा संपन्न झाला. या वृक्षारोपण सोहळ्यात शेकडो शुद्ध हवा देणाऱ्या तसेच आयुर्वेदिक वृक्षांच्या रोपांचे मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. या सोहळ्यास सिने अभिनेते चिन्मय उदगीरकर, किरण भालेराव, राजेश पंडित, माजी सैनिक हरीश चौबे, डॉक्टर महेंद्र शिरसाट, नंदू पाटील, शरद तळपाडे, सखाराम गव्हाणे, माजी सरपंच हरिश्चंद्र चव्हाण, ग्रामसेवक सोनवणे, पिंटू चव्हाण, अत्तरभाई, मिनीनाथ चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते शांताराम चव्हाण, माळीदादा यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी अनिकेत वाजे, अमोल सोनार, सागर बोडके, उत्तम चिमटे, संदीप वारुंगसे, गणेश गव्हाणे, शिवाजी चौधरी, गणपत शिरसाट, नवीन शिंदे, हरीश उगले, कैलास गव्हाणे, चंद्रवर्धन चंद्रमोरे, विजय चंद्रमोरे, गोरख गव्हाणे आदी वृक्षप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.